प्रेक्षक हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण chagan bhujbal यांना भाजपचं पाठबळ या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात chagan bhujbal यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. chagan bhujbal कोणती राजकीय भूमिका घेणार याबद्दल सध्या जनतेमध्ये जोरदारपणे चर्चा होताना दिसत आहे. chagan bhujbal हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, परंतु सध्या त्यांची जवळीक मात्र भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय नेतृत्व केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याशी chagan bhujbal यांची जवळीक वाढलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये chagan bhujbal यांची ओळख ही ओबीसी नेते आणि आक्रमक नेते म्हणून ओळख आहे. chagan bhujbal यांना मंत्रिपदापासून खरं तर डावलण्यात आलं आणि एकंदरीत chagan bhujbal यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळं त्यांच्या समर्थकांनी नाराजगी व्यक्त केलेली आहे. आणि विशेष करून Ajit Pawar यांच्याबद्दल chagan bhujbal यांच्या समर्थकांनी मोठ्या प्रमाणात नाराजगी व्यक्त केलेली आहे. chagan bhujbal यांची नाराजगी दूर करण्याचा म्हणावा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांकडूनही झालेला नाही. अर्थातच chagan bhujbal जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिर्डी येथील अधिवेशनाला उपस्थित राहिले असले तरी सुद्धा chagan bhujbal अजूनही महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांवरती नाराज आहेत. आणि विशेष करून Ajit Pawar विरुद्ध chagan bhujbal हा एक राजकीय संघर्ष पाहायला मिळतोय. chagan bhujbal यांच्याऐवजी मंत्रिपद हे माणिकराव कोकाटे यांच्याकडे गेलं. nashik जिल्ह्याच्या राजकारणातील chagan bhujbal यांचे विरोधक म्हणून माणिकराव कोकाटे यांची ओळख आहे. म्हणजे एक प्रकारे chagan bhujbal यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांतर्गतच डावललं जात असल्याची शंका ही chagan bhujbal यांच्या समर्थकांना येताना दिसत आहे. chagan bhujbal यांना राष्ट्रीय राजकारणामध्ये सक्रिय होण्यास खरं तर इंटरेस्ट आहे, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये nashik लोकसभा मतदारसंघामधून chagan bhujbal निवडणूक लढवण्यासाठी तयार होते. भारतीय जनता पक्षाची सुद्धा किंवा भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाची सुद्धा इच्छा होती की chagan bhujbal यांनी nashik लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवावी, परंतु अखेरच्या क्षणी एकनाथ शिंदे यांनी ताकद लावल्यामुळं nashik Lok Sabha मतदारसंघाची जागा ही शिवसेनेच्या वाट्याला गेली. अर्थातच लोकसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोट्यामधून राज्यसभेची एक जागा भरण्यात आली आणि त्या जागेवरती chagan bhujbal यांनी दावा सांगितला, परंतु chagan bhujbal यांना राज्यसभेमध्ये त्यावेळी संधी मिळाली नाही. अर्थातच chagan bhujbal यांच्या मुलाला विधान परिषदेमध्ये जाण्याची संधी मिळालेली आहे. विधानसभा निवडणुकीत chagan bhujbal यांना yevala विधानसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली. chagan bhujbal निवडूनही आले, परंतु chagan bhujbal यांनी राष्ट्रीय राजकारणामध्ये जावं अशा पद्धतीची एक चर्चा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होताना दिसते. अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये chagan bhujbal यांच्या भूमिकेबाबत सध्या एक वाक्यता दिसत नाही. chagan bhujbal यांनी राष्ट्रीय राजकारणामध्ये सक्रिय व्हावं की राज्यामध्ये chagan bhujbal यांची गरज आहे हे ठरवण्यातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाचा वेळ जाताना दिसतोय. chagan bhujbal हे ओबीसी नेते म्हणून ओळखले जातात. सध्या राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न हा तीव्र बनताना दिसत आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी कोट्यामधून मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशा पद्धतीची मागणी केली होती आणि त्या मागणीला उघडपणे chagan bhujbal यांनी विरोध केला आणि या मागणीच्या विरोधात chagan bhujbal यांनी ठिकठिकाणी मेळावे, सभा घेतल्या आणि एकंदरीत ओबीसी समुदायाला एकत्रित करण्याचा प्रयत्न केला. अर्थातच लोकसभा निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी असं एक राजकीय वातावरण तयार झालेलं होतं आणि त्या वातावरणामध्ये chagan bhujbal यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील असो, शिवसेनेमधील असो किंवा भाजपमधील नेते मंडळी किंवा उमेदवार हे प्रचारासाठी बोलवत नव्हते. परंतु लोकसभा निवडणुकीत महायुतीला महाराष्ट्रामध्ये मोठा पराभव स्वीकारावा लागला, परंतु महायुतीचा विधानसभा निवडणुकीत मोठा विजय झाला आणि त्या विजयामध्ये ओबीसी मतदारांनी महायुतीला भरभरून समर्थन दिलं हे निवडणूक निकालातून दिसून येत आहे. अर्थातच महायुतीच्या बाजूने ओबीसी मतदारांना वळवण्यामध्ये chagan bhujbal यांची भूमिका ही महत्वाची राहिलेली आहे.
भारतीय जनता पक्षाचा डीएनए हा ओबीसीचा डीएनए आहे अशा प्रकारचं एक वक्तव्य हे देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं होतं. आणि एकंदरीत महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष हा जनतेमध्ये रुजवण्यामध्ये किंवा महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचा विस्तार करण्यामध्ये जर कोणता फॉर्म्युला महत्वपूर्ण ठरला असेल तर तो माधव फॉर्म्युला. माधव म्हणजे माळी, धनगर, वंजारी, म्हणजेच ओबीसी समुदायाच्या पाठिंब्यावरतीच भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रामध्ये जनतेपर्यंत पोहोचू शकला. आणि एकंदरीत उच्चवर्गीयांचा पक्ष म्हणून जी भारतीय जनता पक्षावरती जी टीका होत होती ती टीका बाजूला गेली आणि भारतीय जनता पक्ष हा सर्वसामान्यांचा पक्ष होऊ शकला. म्हणजेच भारतीय जनता पक्षाला आतापर्यंत ओबीसी समुदायाचा मोठा पाठिंबा मिळत आलेला आहे आणि त्या पाठिंब्याच्या बळावरतीच 2014 आणि 2019 तसेच 2024च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला यश मिळालेलं आहे. ओबीसी मतदारांना आपल्या बाजूला वळवण्यासाठी भारतीय जनता पक्ष हा मोठ्या शिताफीने कामाला लागलेला आहे. ओबीसी समाज असेल किंवा ओबीसी मतदार भारतीय जनता पक्षाविषयी नाराज होऊ नयेत म्हणून भारतीय जनता पक्ष ओबीसी समाजाला आपल्या बाजूला वळवण्यासाठी मोठमोठे निर्णय घेताना दिसतोय. विधानसभा निवडणुकीपूर्वी ते दिसून आलेले आहे. आणि एकंदरीत सध्या भारतीय जनता पक्षाकडे ओबीसी नेत्यांची संख्या जरी जास्त असली तरी सुद्धा प्रभावशाली असा ओबीसी नेता नाही. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्यानंतर भारतीय जनता पक्षाकडे संपूर्ण ओबीसी समाजाला आपल्याकडे वळवेल असा नेता किंवा नेतृत्वाची कमतरता आहे. ती कमतरता काही प्रमाणात chagan bhujbal भरून काढू शकतात आणि chagan bhujbal यांच्या येण्यामुळे भारतीय जनता पक्षाला एक ओबीसी नेता मिळू शकतो. अर्थातच सध्या चंद्रशेखर बावनकुळे असतील, पंकजा मुंडे असतील यांच्यासारखे ओबीसी नेते त्यांच्या जवळ आहेत, परंतु chagan bhujbal यांची राजकारणातील सक्रियता पाहायला गेलं आणि एकंदरीत त्यांचा राजकीय अनुभव पाहायला गेलं तर chagan bhujbal यांचा चांगलाच फायदा हा भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्राबरोबर राष्ट्रीय राजकारणामध्ये सुद्धा होऊ शकतो. समता परिषदेच्या माध्यमातून chagan bhujbal यांनी आतापर्यंत आपलं पर्यायी राजकारण केलेलं आहे. जरी ते भारतीय जे तरी chagan bhujbal जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असले तरी सुद्धा समता परिषदेच्या माध्यमातून chagan bhujbal यांनी आपलं पर्यायी असं ओबीसी राजकारण केलेलं आहे आणि त्यामुळेच chagan bhujbal यांचा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हा खरंतर प्रभाव राहिलेला आहे. त्यामुळे chagan bhujbal यांच्यासारखा मातब्बर ओबीसी नेता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर असणं यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ताकद मिळत होती. अर्थातच chagan bhujbal हे माळी समाजामधून येतात आणि सध्या भारतीय जनता पक्षाने माळी समाजातील दोन आमदारांना मंत्रिपदे दिलेली आहेत, परंतु त्या दोन नेत्यांपेक्षा chagan bhujbal यांची राजकीय ओळख ही खरं तर मोठी आहे आणि त्यांना मानणारा मतदार वर्गही किंवा त्यांचा प्रभावही राज्यामध्ये भरपूर मोठा आहे. त्याचा थेट फायदा भारतीय जनता पक्षाला होऊ शकतो. chagan bhujbal यांनी जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडला आणि ते भारतीय जनता पक्षाबरोबर गेले तर त्याचा दुष्परिणाम हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती होऊ शकतो. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जर इथून पुढच्या काळात आपला जनाधार वाढवायचा असेल, निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीनं मतदान मिळवायचं असेल तर Ajit Pawar यांना बेरजेचं राजकारण करावं लागेल. आतापर्यंत sharad pawar बेरजेचं राजकारण करत होते आणि sharad pawar यांच्या नावावरती बऱ्याच गोष्टी म्हणजेच sharad pawar यांच्या नावावरती मोठा पाठिंबा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळत होता. तो पाठिंबा Ajit Pawar यांना मिळेल का हा खरा मोठा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे chagan bhujbal यांच्यासारखा मातब्बर नेता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर असणं आणि तेही सध्याच्या निवडणूक वातावरणात म्हणजेच राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केव्हाही जाहीर होऊ शकतात आणि अशा अडचणीच्या काळात जर chagan bhujbal राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडून गेले तर त्याचा मोठा तोटा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सहन करावा लागू शकतो. म्हणजेच chagan bhujbal यांची गरज ही राष्ट्रवादी काँग्रेसलाही आहे, त्याचबरोबर भाजपलाही आहे. chagan bhujbal यांनी देवेंद्र फडणवीस यांची नागपूर अधिवेशनानंतर वर्षा बंगल्यावरती जवळजवळ अर्धा तास भेट घेतली आणि महायुतीच्या नेत्यांशी चर्चा विचारविनिमय करून chagan bhujbal यांची नाराजगी दूर केली जाईल अशा प्रकारचं वक्तव्य त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं होतं. chagan bhujbal यांची भेट ही अमित शहा यांच्याशीही झालेली आहे. एकंदरीत भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांशी ज्या पद्धतीने chagan bhujbal यांची जवळीक वाढताना दिसते ते पाहायला गेलं तर chagan bhujbal यांच्या बाजूनं किंवा chagan bhujbal हे आपल्याकडे यावेत या दृष्टीनं भारतीय जनता पक्ष कोणती रणनीती आखतोय का, किंवा chagan bhujbal खरंच भारतीय जनता पक्षामध्ये जातील का, अशा पद्धतीच्या चर्चा या सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होताना दिसत आहेत. अर्थातच chagan bhujbal जर भारतीय जनता पक्षामध्ये गेले तर भारतीय जनता पक्षाला त्याचा चांगला फायदा होईल, कारण सध्या भारतीय जनता पक्ष विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला जो ओबीसी वर्गाचा पाठिंबा मिळालेला आहे तो पाठिंबा मजबूत करण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न चाललेले आहेत आणि राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि त्या निवडणुकीपूर्वी जर chagan bhujbal यांच्यासारखा मातब्बर नेता जर आपल्या पक्षाकडे येत असेल तर त्याचा चांगला संदेश भारतीय जनता पक्षाच्या मतदारांमध्ये जाऊ शकतो, परंतु त्याचं नुकसान हे Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भोगावं लागू शकतं. त्यामुळं देवेंद्र फडणवीस chagan bhujbal यांना आपल्या बाजूला वळवण्याचा निर्णय घेतील का, कारण ajit pawar आणि देवेंद्र फडणवीस या दोन नेत्यांमध्ये सलोख्याचे राजकीय संबंध राहिलेले आहेत आणि एकंदरीत महायुतीमध्येच फोडाफोडी करणं हे महायुतीच्या दृष्टीनं योग्य होणार नाही. त्यामुळं chagan bhujbal यांनी अलीकडेच एक वक्तव्य केलेलं आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच राहणार आहोत, परंतु ज्या पद्धतीनं chagan bhujbal यांना मंत्रिपदापासून डावलण्यात आलं आणि मंत्रिपदापासून डावलण्यात आल्यानंतर chagan bhujbal यांनी आपल्या समर्थकांचा एक मेळावा बोलावला आणि ज्या पद्धतीनं त्या मेळाव्यामध्ये chagan bhujbal यांच्या समर्थकांनी ज्या भूमिका जाहीर केल्या त्या भूमिका पाहायला गेलं तर chagan bhujbal यांची जवळीक ही भारतीय जनता पक्षाच्या दिशेने वाढताना दिसते किंवा chagan bhujbal यांचं भविष्यातील राजकारण हे भारतीय जनता पक्षाच्या दिशेने जाताना दिसतंय. त्यामुळं chagan bhujbal खरंच भविष्यातील राजकारणाचा विचार करून भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील का, कारण सध्या chagan bhujbal यांच्यावरती ईडीचे केसेस आहेत ते सध्या जामिनावरती आहेत आणि एकंदरीत केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात सत्ता आहे. जर ईडीच्या कारवाईपासून chagan bhujbal यांना मुक्त व्हायचं असेल तर भारतीय जनता पक्षामध्ये जाणं हे chagan bhujbal यांच्या दृष्टीनं अधिक चांगलं आहे. परंतु chagan bhujbal राजकारणामध्ये सतत सक्रिय असतात, कोणती ना कोणती भूमिका घेऊन ते राजकारणामध्ये चर्चेमध्ये असतात. त्यामुळं chagan bhujbal जरी भारतीय जनता पक्षामध्ये आले तरी भारतीय जनता पक्षाच्या शिस्तीमध्ये आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाच्या वातावरणामध्ये chagan bhujbal यांचं मन रमेल का, हाही एक मोठा प्रश्न आहे. कारण chagan bhujbal हे स्वयंभू राजकारणी आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या राजकारणामध्ये संघाचं मार्गदर्शन, भारतीय जनता पक्षाची शिस्त आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाचं एक राजकारण करण्याची एक वेगळी पद्धत आहे आणि त्या पठडीमध्ये chagan bhujbal फिट बसतील का हा खरा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं chagan bhujbal हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच राहू शकतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये राहूनच ते महायुतीमध्ये आपली बार्गेनिंग पॉवर वाढवतील आणि महायुतीमधूनच राष्ट्रीय राजकारणामध्ये chagan bhujbal यांना सेट केले जाऊ शकतं. कारण सध्या केंद्रामध्ये जरी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली सरकार सत्तेवरती असलं तरी सुद्धा ते आघाडीचे सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा आघाडीचे सरकार आहे. त्यामुळे आणि केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला जो पाठिंबा मिळाला आहे तो पाठिंबा ओबीसी समाजामुळे मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे. कारण उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, गुजरात असेल, या राज्यामध्ये ओबीसी वर्गाचा मोठा पाठिंबा, त्याचबरोबर उत्तर प्रदेश या राज्यात ओबीसी वर्गाचा मोठा पाठिंबा आपल्या बाजूला वळवण्यात भारतीय जनता पक्षाला यश आलेलं आहे आणि त्याच पाठबळामुळे भारतीय जनता पक्ष हा केंद्रामध्ये तिसऱ्यांदा सत्तेवरती येऊ शकला. त्यामुळे जर राष्ट्रीय राजकारणात आणि ओबीसी मतदारांना चांगला मेसेज द्यायचा असेल तर chagan bhujbal यांच्यासारख्या नेत्याला नाराज करण्यापेक्षा त्या नेत्याला सक्रिय करणं हे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं आणि महायुतीच्या दृष्टीनं खरं तर सध्याची गरज आहे. त्यामुळं chagan bhujbal यांच्याबाबत महायुतीचे नेते कोणती भूमिका घेतात आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस असतील, ajit pawar असतील किंवा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असतील, कोणती भूमिका घेतात हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे.
त्यामुळे सध्या जी चर्चा होत आहे की chagan bhujbal हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील, ती चर्चा सध्या घाईची वाटते. chagan bhujbal यांचा विचार महायुतीचे नेते म्हणूनच होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते म्हणूनच होईल आणि राज्याच्या राजकारणापेक्षा chagan bhujbal यांचा राष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टीनंच महायुती विचार करेल असं सध्याचं तरी चित्र आहे किंवा भविष्यामध्ये तशा पद्धतीनं महायुतीचं नियोजन होऊ शकतं असं सध्या तरी दिसतंय. त्यामुळं chagan bhujbal हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इथून पुढेही चर्चेमध्ये राहणार आहेत आणि chagan bhujbal यांना महायुतीमध्ये राष्ट्रीय राजकारणामध्ये मोठी जबाबदारी सुद्धा मिळू शकते असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.